सध्या महिला, मुली, तरुणी यांच्यावर अन्याय अत्याचाराचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत चाललंय आणि मग ज्यांच्यावर कोणावर असा अन्याय अत्याचार झाला यांना थेट धाव घ्यावं लागते ती म्हणजे पोलीस स्टेशनची. कारण की कुठल्या कोणावरही काही अतिप्रसंग झाला, कोणावर काही वाईट वेळ आली, काही घटना घडली तर त्या ठिकाणी त्यांचं संरक्षण करण्यासाठी सगळ्यात पहिले त्या ठिकाणी पोलीस येतात आणि त्या त्या व्यक्तीला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतात. पण मात्र जेव्हा जे दुसऱ्यांचं रक्षण करतात त्यांच्याच विरोधात काही कारवाई झाली तर, म्हणजे त्यात जर अन्याय अत्याचाराला बळी पडल्या तर काय घडत असेल? आजच्या गोष्टीमध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं घडलेलं आहे. आणि ज्या महिला पोलीस आहेत त्यांच्यावरच वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून जबरदस्ती करण्यात आली आहे, त्यांच्यासोबत अतिप्रसंग करण्यात आला आहे. मग त्यांनी कोणाकडे धाव घ्यावी आणि कोणाकडे मदत मागावी आणि त्यांनी त्या पद्धतीची कारवाई कोणाविरुद्ध करावी असे विविध प्रश्न या ठिकाणी निर्माण झाले आहेत. मग त्या पोलीस ज्या कर्मचारी आहेत, पोलीस कर्मचारी आहेत त्यांनी थेट मुख्यमंत्री यांच्याकडे धाव घेतली आहे आणि त्या पद्धतीचं पत्रसुद्धा लिहिलं आहे. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्याच महाराष्ट्र राज्यामधील मुंबईची. मुंबई पोलीस दलामध्ये कार्यरत असणाऱ्या आठ महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी त्यांच्याच वरिष्ठ अधिकाऱ्यांविरोधात कारवाई करण्याची मागणी केली आहे आणि त्या पद्धतीचं पत्र लिहिलं आहे. त्या पद्धतीचं पत्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना लिहिलं आहे, उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लिहिलं आहे, तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांना सुद्धा लिहिलं आहे. आणि त्यामध्ये लिहिलेलं आहे की त्यांचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यामध्ये एक उपायुक्त आहेत तर दुसरे अन्य काही अधिकारी सुद्धा आहेत, पण ते त्यांच्यापेक्षा वरिष्ठ अधिकारी आहेत आणि यांनी त्या महिलांसोबत जबरदस्ती केली आहे, अतिप्रसंग केला आहे आणि ज्या पोलिसांच्या सरकारी रूम आहेत त्या ठिकाणी नेऊन त्यांच्यासोबत सगळं काही केलं आहे आणि त्यांना त्या पद्धतीचं आमिषसुद्धा दिलं आहे. त्यांनी सांगितलं की तुम्हाला जास्त काम देणार नाही, तुम्हाला कमी काम देऊ असं त्यांना सांगितलं आणि बारीबारीनं बारीबारीनं याच मुंबई पोलीस दलातील ज्या आठ महिला आहेत त्यांना त्या ठिकाणी नेऊन त्यांच्यासोबत अशा पद्धतीनं केलेलं आहे. आता या ज्या महिला आहेत त्या मुंबईच्या नागपाडामधील पोलीस दलातील ट्रान्सफर डिपार्टमेंटमधील आहेत. त्यांनी असं सांगितलं आहे की पोलीस उपायुक्तांसह तीन अधिकाऱ्यांकडून त्यांच्यावर जबरदस्ती होत होती मागच्या काही काळापासून. आणि जे सरकारी निवासस्थान आहे त्या ठिकाणी त्या महिलांना नेलं जायचं आणि सांगितलं जायचं, आश्वासन दिलं जायचं, आमिष दिलं जायचं आणि त्या आमिषाला या महिला पोलीस कर्मचारी बळी पडल्या आणि मग त्यांच्यासोबतच अशा पद्धतीनं घटना घडली. यावरून एक गोष्ट लक्षात येते की ज्या ठिकाणी महिला पोलीस कर्मचारी सुरक्षित नसतील तर मग अन्य महिलांचं काय होत असेल. पण मात्र हे जे काही कार्य करणारे लोक आहेत ते फक्त बोटावर मोजण्या इतके असतात आणि त्यामुळं चांगल्या लोकांचं नाव, चांगल्या अधिकाऱ्यांचं नावसुद्धा खराब होत असतं. आता या महिलांनी व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह गृह मंत्रालयाला सुद्धा पत्र लिहिलं आहे. गृह मंत्रालयाच्या वतीनं सुद्धा गांभीर्यानं या संपूर्ण घटनेची दखल नोंदवून घेतली आहे आणि वरिष्ठ पातळीवर या संपूर्ण प्रकरणाची चौकशी केली जाणार आहे. आता त्या महिला पोलीस अधिकाऱ्यांनी ज्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर आरोप केलेले आहेत ते खरंच आरोपी आहेत का, त्यांनी त्याच पद्धतीनं त्यांच्यासोबत केलेलं आहे का, हे सगळं तपासाअंती सिद्ध होईल, समोर येईल, हे आपल्याला पुढच्या काही दिवसांमध्ये समजेलच. पण मात्र जर या अशा घटना घडत असतील तर मग मात्र सामान्य लोकांनी, सामान्य नागरिकांनी या घटनेकडं कशा पद्धतीनं पाहिलं पाहिजे हे तुम्ही अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.